नमस्कार. दमदार भूमिकेच्या जोरावर मराठी विश्वात हक्काचं स्थान मिळवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्याचा मृत्यू झाल्याने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत हिरे यांचे वयाच्या 53व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. प्रकृती खालावल्याने त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. कोरोनातून ते काही दिवसांपूर्वीच बरे झाले होते, परंतु त्यांना श्वसनाचा त्रास झाल्याने खाजगी रुग्णालयातच त्यांची प्राणज्योत मालवली. प्रशांत यांच्या मागे पत्नी, मुलगी, आई व 2 भाऊ असा त्यांचा परिवार आहे. प्रशांत हिरे यांनी राज्य नाट्य स्पर्धेत अनेक नाट्यप्रयोग सादर केली होती. काठपदर, अरण्यक, स्वामी, तीन पैशांचा तमाशा, नातखुळा, ये दिल मांगे मोर अशा अनेक नाटकांचे त्यांनी दिग्दर्शन केले होते. त्यांनी दिग्दर्शन केलेल्या अनेक एकांकिका राज्यस्तरावर गाजल्या होत्या. तर अशा दिग्गज मराठी अभिनेत्याला आपल्या YN Marathi न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.